पृथ्वीराज पवार.
पृथ्वीराज पवार.
स्वप्नील जाधव. तोताराम भाऊचं नाव आहे.
त्याच्यात हे आपले बाकीचेच नाव आहे.
पृथ्वीराज पवार.
हां, पृथ्वीराज पवार. निशांत, निशांत राठोड.
निशांत.
निशांत
राठोड.
शंतनूचं नाव असेल.
राठोड.
ताईंचं?
त्याच्यात आहे.
हां, लताताई खांडे.
अच्छा.
श्यामल राठोड.
बरं.
खूप म्हणजे संघर्ष असा करावा लागला, कारण ज्यावेळेस इथे ऑफिस वगैरे सुरू करायचं होतं तर नामांतरासाठी कोणी ऑफिसही देत नव्हतं. त्या काळामध्ये आम्ही आमचं म्हणजे स्वतःचं घरच त्या काळामध्ये आम्ही नामांतर चळवळ आणि ऑफिस म्हणून दिलेलं होतं. अशा पद्धतीने म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचारधाराने, फुले शाहू आंबेडकरच्या विचारधाराला पुढे घेऊन त्यांनी चळवळ पुढे नेण्याचं काम केलं. जेवढं म्हणजे करता आलं त्यांनी तेवढं त्यांनी शेवटपर्यंत चिकाटीने आणि संघर्षाने काम केलेलं आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि माजी न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय, न्यायमूर्ती BG Kolse Patil हे कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्याच्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून रेणके आयोगाचे बाळकृष्ण रेणकेजी हे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आहे. त्याच्यासोबतच जे आपले विचारवंत डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर यांची प्रमुख उपस्थिती आहे. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून संयोजन समितीच्या अध्यक्ष कला राठोड त्या तिथं आणि राहणार आहेत. त्याच्यानंतर संयोजक म्हणून जे अध्यक्ष आहे कार्यक्रमाचे ते मुकुंदराव सोनवणे, तोताराम जाधव, ही सगळी भटक्यांची टीम, श्यामलजी राठोड आणि बाकी दांडगे सर वगैरे अशी ही मंडळी सगळी. आणि ह्याच्यामध्ये जे आहे भटक्या समाजाचे, बंजारा समाजाचे, मराठा समाजाचे, प्रत्येक समाजाचे लोक ह्या चळवळीशी जे जुडलेले आहेत ते सगळे ह्या कार्यक्रमाला उपस्थित.
काय कार्यक्रम असणार तो?
हा कार्यक्रम जो आहे सरांच्या पुतळ्याचं अनावरण.
कुठं, ठिकाण सांगा मग.
त्याचं अनावरण.
कुठे?
पुतळ्याचं अनावरण डिजिटल पद्धतीने आपल्या संत एकनाथ रंगमंदिरातूनच डिजिटल पद्धतीने ते कीबोर्डचं हे करून पवारसाहेब करणार आहेत.
पुतळा कुठं उभारणार?
पुतळा जांभाळा आहे.
कुठे कुठे आला?
जांभाळा इथून एक 20 किलोमीटरच्या अंतरावर
गंगापूर, गंगापूर.
धुळे हायवे, धुळे हायवेला, नाशिक धुळे हायवे त्या तिथं आहे.
धुळे हायवे.
जुना मुंबई.
जुना मुंबई हायवे त्याच्यावर. तिथं सरांचं शेत होतं, तिथं घर वगैरे ते सगळं आहे, रोड टच आहे.
रोडाला लागूनच आहे.
आणि सरांची इच्छा होती बाबा इथं जिथं समाधी दिलेली आहे त्यांना तिथंच ते पुतळा बसवण्यात आला.
आणि जुना.